नमस्कार मंडळी, द्वारकाधीश ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चुनखडीयुक्त जमिनीमधील अन्नद्रव्याचे व्यवस्थापन. या व्हिडिओमध्ये आपण चुनखडीयुक्त जमिनीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये येणाऱ्या अडचणी तसेच चुनखडीयुक्त जमिनीमध्ये अन्नद्रव्यांची उपलब्धता ही वाढवण्यासाठी आणि जमिनीची संभाव्य उत्पादकता वाढवण्यासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. वेलीला पोषक तत्वांचा पुरवठा हा जमिनीचा सामू, रचना, जडणघडण आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा साठा आणि मुळांच्या वाढीसाठी उपलब्ध असलेल्या वातावरणावर अवलंबून असतो. महाराष्ट्रातील जमिनी या प्रामुख्याने क्षारयुक्त सामू आणि चुनखडीयुक्त आहेत. चुनखडीयुक्त मातीमध्ये C A C O three म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण हे जास्त आहे. ते विरघळल्यानंतर द्रावणामध्ये उच्च कार्बोनेट म्हणजेच H C O three minus concentration तयार होते आणि जमिनीचा सामू हा प्रामुख्याने साडेसात ते साडेआठच्या दरम्यान असतो. अशा जमिनी या प्रामुख्याने कोरडवाहू भागात आढळतात. अशा जमिनीमध्ये पुरेशा प्रमाणात सिंचन देऊन देखील पाहिजे तितक्या प्रमाणात संभाव्य उत्पादकता ही आपल्याला मिळत नाही. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये फॉस्फरस हा मर्यादित प्रमाणात तो उपलब्ध होतो. जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेटचे म्हणजेच सी ओ सी ओ थ्रीचे प्रमाण हे जास्त प्रमाणात असल्यामुळे स्फुरद, मॅग्नेशियम, पालाश, मॅग्नीज, जस्त, लोह यांच्या उपलब्धतेवरही परिणाम होतो. मात्र अशा परिस्थितीमध्ये सुद्धा चुनखडीयुक्त मातीमध्ये पुरेसे सिंचन आणि पोषक तत्वांचा हा योग्य प्रमाणात पुरवठा केल्यास संभाव्य उत्पादन हे वाढवता येते. म्हणजेच जी एकूण संभाव्य उत्पादकता आहेत ती आपल्याला नक्कीच वाढवता येऊ शकते. ज्या ठिकाणी मातीत कठीण पृष्ठभाग तयार झाला आहे, आपण ज्याला हार्ड प्लॅन म्हणतो, तो तयार झाला आहे, तर अशा ठिकाणी जमिनीची खोल नांगरणी करून तो हार्ड प्लॅन आपण भुसभुशीत केला पाहिजे, म्हणजेच जमीन भुसभुशीत केला केली पाहिजे. आणि त्यानंतर आपण कार्यक्षम निचरा प्रणाली विकसित केली पाहिजे. म्हणजेच आपल्या शेतीमध्ये, आपल्या जमिनीमध्ये आपण एक well develop drainage drainage system ही डेव्हलप केली पाहिजे, जेणेकरून जास्त प्रमाणात जी चुनखडी आहे ती पाण्याबरोबर त्या चुनखडीचा निचरा होईल. चुनखडीयुक्त जमिनीचे योग्य व्यवस्थापन न केल्यास जमिनीत असलेल्या जास्त प्रमाणात उपलब्ध असलेल्या चुन्यामुळे फेरस क्लोरोसिस ही समस्या प्रामुख्याने जास्त प्रमाणात उद्भवते. यानंतर पानं वेडीवाकडी होणे, घड पिवळसर प पडणे आणि त्यानंतर ममिफिकेशन आणि कमी साठवण क्षमता यासारख्या अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. मातीत कॅल्शियम कार्बोनेटचे उदासीनीकरण म्हणजेच न्यूट्रलायझेशन आणि मातीचा सामू कमी करण्यासाठी सर्वात फायदेशीर घटक म्हणजे सल्फर म्हणजेच गंधक. सल्फरची मातीच्या ओलाव्याशी प्रक्रिया होऊन सल्फ्युरिक ॲसिड तयार होते. त्यामुळे कॅल्शियम कार्बोनेटचे हे उदासीनीकरण होते म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेटचे न्यूट्रलायझेशन होते आणि यामध्ये मातीचा सामू हा कमी होतो. ज्या जमिनीत कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण हे आठ ते दहा टक्के आहेत अशा ठिकाणी पंच्याहत्तर ते शंभर किलो सल्फरचा म्हणजेच गंधकाचा वापर आपण प्रति एकरी सलग दोन तीन वर्ष केला पाहिजे. सल्फरचा वापर करताना एक काळजी घेणं गरजेचं आहे. यामध्ये द्राक्षबागेमध्ये किंवा इतर कोणत्याही फळबागांमध्ये सल्फर टाकताना ते बांधावर टाकू नयेत, कारण सल्फरचे रूपांतर ॲसिडमध्ये हे सूक्ष्मजैविक पद्धतीने होत असल्यामुळे सल्फर हे शक्यतो शेणखत किंवा कंपोस्ट खतासोबत एकत्र करून किंवा मिक्स करून ते मुळांच्या कक्षेत म्हणजेच मुळांच्या रूट झोनमध्ये टाकले गेले पाहिजे. मातीचा high level of P H हा नत्र स्थिरीकरणावर म्हणजेच नायट्रोजन फिक्सेशनवर हा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम करतो. अशा परिस्थितीमध्ये नत्राचा अधिक वापर करावा. अमोनियम सल्फेट किंवा युरिया हे ठिबकद्वारे अधिक वेळा विभागून देणे. मुळांच्या कक्षेत पाण्याबरोबर पोहोचलेले नत्र हे मुळांद्वारे लवकर उचलले जाते किंवा वापरले जाते. स्फुरद स्थिरीकरण म्हणजेच फॉस्फरस फिक्सेशन ही चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जाणवणारी अजून एक समस्या आहे. चुनखडीयुक्त जमिनीत विरघळणाऱ्या स्वरूपातील स्फुरद खतांना प्राधान्य दिले गेले पाहिजे, ज्यामध्ये phosphoric acid, triple super phosphate, ammonium phosphate या खतांना प्राधान्य दिले गेले पाहिजे. अशा जमिनीमध्ये अधिक सेंद्रिय पदार्थांचा वापर केल्यास स्फुरदची उपलब्धता ही वेलींना लवकरात लवकर होईल. यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर अधिक फायदेशीर ठरतो.
मातीतील जास्त कॅल्शियममुळे पिकांद्वारे मॅग्नेशियम आणि पोटॅशचे देखील शोषण हे कमी प्रमाणात होते. थेट चुनखडीयुक्त मातीत जर आपण खते टाकून मॅग्नेशियमची आणि पोटॅशची उपलब्धता ही वाढवण्याचा प्रयत्न केला तर ते थोडं कठीण जातं. अशा ठिकाणी अनेकदा आपल्याला बंच निक्रोसिस हा प्रकार खूप प्रमाणात आढळतो. तसेच फळ छाटणीच्या हंगामात द्राक्षवेलीमध्ये पाल्याची म्हणजेच पोटॅशियमची उपलब्धता सुधारण्यासाठी आपण विद्राव्य पालाश ज्यामध्ये S O P sulphate of potash आणि पोटॅशियम नायट्रेट यासारख्या खतांचा ठिबकद्वारे आपण विभागून वापर करू शकतो. तसेच या दोन्ही हंगामांमध्ये आपण याच्या तीन ते चार फवारण्या जर दिल्या तर पोटॅशियमची उपलब्धता ही वेलींना अधिक प्रमाणात आणि योग्यरित्या होईल. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये द्राक्षवेलीमध्ये मॅग्नेशियमची कमतरता भरून काढण्यासाठी आपण विद्राव्य स्वरूपातील मॅग्नेशियम खते ज्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेशियम नायट्रेट या खतांचा आपण एकापेक्षा अधिक वेळा विभागून वापर करू शकतो. तसेच एप्रिल खरड छाटणी आणि फळ छाटणीच्या दरम्यान द्राक्षाच्या वेलीमध्ये मॅग्नेशियमची उपलब्धता सुधारण्यासाठी आपण तीन ते चार फवारण्या या मॅग्नेशियम सल्फेटच्या देखील घेऊ शकतो. हाय पी एच आणि हाय लेवल ऑफ कार्बोनेट आणि सक्रिय चुन्यामुळे जमिनीमध्ये लोहाची कमतरता ही प्रामुख्याने भासते. लोहाचा वापर करून सुद्धा जमिनीमध्ये ते वेलीद्वारे योग्य प्रमाणात उचलले जात नाही. ज्या ठिकाणी चुन्यामुळे लोह क्लोरोसिस सारखी समस्या आहे तिथे फेरस सल्फेटच्या दोन ते तीन फवारण्या दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात घ्याव्यात. त्यानंतर फेरस सल्फेटच्या पंचवीस ते तीस किलो हा डोस एकापेक्षा जास्त वेळा अधिक वेळा विभागून द्यावात. यामध्ये दुसरा पर्याय म्हणजेच चिलेटेड स्वरूपातील फेरस ज्यामध्ये एदाफेरस सारखे खतं येतात याचा वापर करावा, जेणेकरून चिलेट कार्बोनेट हे लोहाची आणि कार्बोनेटची प्रक्रिया होऊन देत नाहीत आणि लोह हे वनस्पतींना योग्य प्रमाणात किंवा द्राक्षवेलींना योग्य प्रमाणात उपलब्ध होते.
मातीच्या उच्च सामूमुळे चुनखडीयुक्त जमिनीत झिंकचे प्रमाण देखील कमी आढळते किंवा झिंकची उपलब्धता ही कमी प्रमाणात होते. झिंकपासून जमिनीला उपलब्ध न होणारे झिंक हायड्रॉक्साईड आणि झिंक कार्बोनेटचे प्रेसिपिटेट बनतात. चिलेटेड हे झिंक हे झिंक सल्फेटसारख्या अजैविक स्वरूपापेक्षा सावकाश विरघळते, पण तितक्याच काळ ते टिकते आणि वनस्पतींना ते योग्य प्रमाणात आणि लवकर उपलब्ध होते. अशा परिस्थितीमध्ये झिंक सल्फेटचा पंधरा ते वीस किलो डोस हा द्राक्ष बागेस प्रति एकरी द्यावा. तसंच देठांमधील झिंकची कमतरता भरून काढण्यासाठी किंवा झिंक सल्फेट हे उपलब्ध होण्यासाठी झिंक सल्फेटच्या एक ते दोन ग्रॅम या प्रति लिटर पाणी या प्रमाणात दोन ते तीन फवारण्या कराव्यात. सामान्यतः पाच पॉईंट पाच ते साडेसात या पी एचच्या श्रेणीमध्ये बोरांची उपलब्धता ही अधिक प्रमाणात असते, परंतु कॅल्शियमच्या उच्च पातळीमुळे बोरांची कमतरता ही वेलींना जाणवते. अशा परिस्थितीमध्ये बोरांचे शोषण देखील कमी होते. पीक काढणीनंतर जास्त पीक भारामुळे, जास्त क्रॉप लोडमुळे उशिरा हंगामातील पोषण समस्या निर्माण होऊ शकतात. त्या टाळण्यासाठी खतांचा संतुलित वापर करावा. खतांचा संतुलित वापर केल्यामुळे पानांचा टिकाऊपणा आणि हिरवेपणा वाढून प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही योग्य प्रकारे सुरळीतरित्या होईल आणि चांगली होईल. पायाभरणी म्हणजेच खरड छाटणी हंगामासाठी वेलींमध्ये कार्बोहायड्रेट्स कार्बोहायड्रेटचा साठा आणि इतर अन्नद्रव्यांचा साठा होणे गरजेचे आहेच. अशामुळे पानांच्या द्वारे प्रकाश संश्लेषणाची क्रिया सुरळीतरित्या झाल्यामुळे आपल्या द्राक्षवेलीमध्ये अन्नसाठा ह्या योग्य प्रमाणात आणि मुबलक प्रमाणात तयार होतो. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आमच्या द्वारकाधीश ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण आमच्या द्वारकाधीश ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तसेच आमच्या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.